स्वतंत्र भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन बदलापूर शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 26 जानेवारी 1950 रोजी नव्याने स्वातंत्र्य मिळालेल्या भारत देशाने संविधानाचा स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाची सुरुवात केली होती. याचेच औचित्य साधून दरवर्षी 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात येतो. बदलापूर शहरात सर्वच राजकीय, सामाजिक, धार्मिक संघटनांकडून विविध कार्यक्रमांचे आयोजन प्रजासत्ताक दिनानिमित्त करण्यात आले होते. याच अनुषंगाने यावर्षी प्रथमच बदलापूर पूर्व आणि ग्रामीण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांच्या उपस्थितीत एकत्रितपणे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ध्वजारोहणासाठी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ व कुळगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून ध्वजारोहणासाठी एका स्वतंत्र जागेची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी उल्हासनगर परिमंडळ 4चे पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या निमित्ताने ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या संकल्पनेतून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सुसज्ज अशा मोबाईल कार कार्यरत केल्या आहेत. यामध्ये परिमंडळ 4मध्ये एकूण 8 मोबाईल कार कार्यरत केला असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे यांनी दिली. यामध्ये एक अधिकारी व 4 कर्मचारी कार्यरत असणार असून आवश्यक त्या ठिकाणी हे मोबाईल उपलब्ध राहणार असून यावेळी नागरिकांनी देखील या कामी सहकार्य करण्याचे आवाहन सुधाकर पाठारे यांनी केले आहे.
माननीय पोलीस आयुक्त ठाणे शहर आदरणीय श्री आशुतोषजी डुंबरे साहेब यांच्या संकल्पनेमधून प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक मोबाईल, सर्व साहित्यासह सुसज्ज अशी मोबाईल, त्यामध्ये कायदा सुव्यवस्था किंवा आणीबाणीच्या प्रसंगी जे आवश्यक साहित्य आहे त्यासह सुसज्ज अशी मोबाईल, त्यामध्ये एक अधिकारी आणि 4 कर्मचारी अशा प्रत्येक पोलीस स्टेशनची एक मोबाईल, अशा या झोनमध्ये 8 मोबाईल त्यांनी कार्यरत केलेले आहेत. त्या मोबाईलला सेंट्रल पेट्रोलिंग मोबाईल CRM असं नाव देण्यात आलेलं आहे आणि जे ठाण्याचं सेंट्रल कंट्रोल रूम आहे ते या मोबाईलला मॉनिटर करणार आहेत. या मोबाईलचं पेट्रोलिंगचा रूट निश्चित करण्यात आलेला आहे, टायमिंग निश्चित करण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक शहरातील जे महत्त्वाचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी हे सर्व मोबाईल त्या अधिकारी कर्मचारी आणि साहित्यासह उपलब्ध असतील आणि कुठल्याही प्रसंगी तात्काळ रिस्पॉन्स देण्यासाठी प्रथम ह्या पोहोचतील आणि तिथे कारवाई करतील. म्हणजे लोकल पोलीस स्टेशनच्याही अगोदर ह्या तिथं पोहोचतील. यांच्यावर सतत नियंत्रण मुख्य नियंत्रण कक्षाचं असणार आहे आणि नागरिकांना आव्हान आहे की आपापल्या परिसरात या मोबाईल येतील त्यावेळेस त्यांना पूर्ण सहकार्य करा. आपली जी काही माहिती असेल ती देखील आपण संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना द्या. आपल्या अडचणी देखील आपण स्थानिक मोबाईल उपलब्ध असेल तिथे तात्काळ द्या.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.